नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे पाथर्डी मध्ये आखेगाव म्हणून गाव आहे. तर हे झाड बघा आणि ह्या झाडाच्या घेरानुसार ह्याचा वयाचा अंदाज लावा. बरं जाऊ द्या, अंदाजचं नंतर लावा, मी तुम्हाला त्याचं सांगूनच देतो. तर हे आहे बरोबर 4.5 वर्ष झाडं. 4.5 वर्षाच्या मानाने एक 6 ते 8 महिने हे वाढीवच वाटते. त्याच्या खोडाची आणि फुटवा इतका जबरदस्त झालेला आहे, म्हणजे त्याच्या फांद्यांची संख्या इतकी जबरदस्त आहे की याला 10-10 कॅरेट, 12-12 कॅरेटसुद्धा माल आपण घेऊ शकतो. म्हणजे 200 किलो, 150 ते 200 किलो माल याला घेऊ शकतो. आणि यावर्षी याच्यामधून आपण 900 कॅरेट माल हार्वेस्ट केला आहे. 650 झाडं आहे. 650 झाडामधून आपण 900 कॅरेट माल हार्वेस्ट केला आहे. उग्या थोडाच फुटला होता, 7-8 लाईनी फुटल्या होत्या आणि काही झाडांना ओव्हरलोड माल होता. आणि असा आंबेबार पण फुटला आहे याच्यात, अशा प्रकारचा लेटचा, पण तो किरकोळ आहे, जास्त नाही आहे, त्याच्यामुळं मृगबारावर त्याचा काही असर होणार नाही आपला पुढच्या. आणि आता इथे आपण हे जे गवत आहे खूप बी पडलं आहे, त्यामुळं इथे काकऱ्याबाळी करून घेणार आहे, जेणेकरून सगळं रान चकाचक होईल. आणि जमीन हलकी असल्यामुळं ताण लवकर बसतो, त्याच्यामुळं आपल्याला काही अडचण येणार नाही पुढच्या ताणासाठी. आता इथे एवढे डेव्हलप कसे झाले झाडं, का झाले, त्याचं काय कारण आहे? तर तुम्ही मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये बघितलं की आंतरपीक निवडताना योग्य डिसिजन घेता आलं पाहिजे. आंतरपीक जे आहे ते कमी उंचीचं घ्यायला पाहिजे किंवा आंतरपीकच नसलं तरी बेस्ट. पण काही शेतकऱ्यांना संत्र्याच्या झाडाचं उत्पन्न सुरू व्हायच्या आधीच्या जमिनीतून उत्पन्न चालू राहिलं पाहिजे ह्याच्यासाठी घेतात. आपण त्यांना नाही म्हणत नाही, पण नाही घेतलं तर अशा प्रकारचे झाडं होऊ शकते. याचं हे उत्तम उदाहरण आहे, जे मी काल 2-3 दिवसापासून सांगतो आहे की आंतरपीक घेऊच नका जर शक्य असेल तर, किंवा मग पहिल्या दुसऱ्या वर्षी घ्या, छोटे छोटे पिकं घ्या आणि त्याच्यानंतर झाडाची कंडिशन आज योगायोगाने तुमच्यासमोर ते झाड आहे की कसं झाड बनू शकते. तर याची आपण शेतकऱ्यांकडून माहिती घेऊया 2 मिनटं की यांनी त्यात किती पिकं घेतले आणि कोणत्या कोणत्या वर्षी घेतले, पाण्याची पद्धत कशी होती. तरी यांची पाण्याची पद्धत सिंगल लाईन आहे अजूनपर्यंत, पण फ्लोचं पाणी दिल्यामुळं यांनी जानेवारी एंडपर्यंत त्यांना ती अडचण आली नाही. तर आता आपण शेतकऱ्यांशी भेटूया की हे किती वर्ष झाडं आहे, किती झाडं आहे आणि याच्यात आंतरपीक काय घेतलं होतं.
सर नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुम्ही आपले हे झाडं किती?
650.
बरं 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 प्रथम प्रथम तुमचं नाव सांगा, म्हणजे शेतकरी बांधवांना कळेल.
माझं नाव अमित काटे, राहणार आखेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर.
अमित काटे. बरं, तर आपले 600 650 झाडं, 650 झाडं आहे.
650.
ह्याची लागवड तुम्ही कधी केली होती?
ही 2020ला 13 जुलैला.
13 जुलै 2020.
हां.
म्हणजे ह्या जुलैला 5 वर्ष कंप्लीट होतील आणि आता जवळपास 4.5 वर्ष झालेले आहे.
5 वर्ष कंप्लीट होते. 4.5 हो.
तर 4.5 वर्षांच्या मानाने तुमचे झाडं हे 5.5 वर्षाचे वाटतात नियमाने.
हो.
5.5 वर्षाच्या वाटतात. आता मी तुमच्याकडे पहिल्यांदाच व्हिजिटला आलो आहे.
हो.
तुम्हाला याच्याबद्दल याचे हे जे झाडाचं संगोपन केलं आहे हे तुम्ही तुमच्या पद्धतीने केलं आहे आणि एकदम खूप चांगलं केलं आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
हं.
फक्त आपल्याला विक्रीला थोडीशी माहिती नव्हती, त्याच्यामुळं आपण विक्रीमध्ये थोडंसं कमी पडलो.
माहिती नव्हती.
तर ठीक आहे, ते पहिल्याच वर्षाचा बाग होता, जे पैसे झाले ते चांगलेच झाले. तर आता हे जे झाडाची एवढी ग्रोथ जे झाली खूप चांगली. आता तुमची जमीन भारी पण नाही आहे अशी, 1-1.5 फूट तुमची काळवटी आहे, मध्यम जमीन आहे, खाली मुरुम आहे.
मध्यम आहे एकदम अशी. हं.
तर शेतकरी बांधवांना सांगा की तुम्ही याच्यामध्ये पहिल्या वर्षी काय पीक घेतलं होतं लागवडीनंतर संत्र्याच्या?
काय पहिल्या वर्षी फक्त सरकीचं पीक घेतलं होतं.
सरकी कपाशी घेतली तुम्ही?
कपाशी घेतली. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी सोयाबीन घेतलं.
बरं.
आणि त्याच्यानंतर झाडं वाढत वाढत गेले, त्याच्यामुळं असं अपेक्षाच नाही वाटली की याच्यात काही करा.
काय करावं,
म्हटलं असं फुटायचे चान्सेस होत होते.
बरोबर. तर पहिल्या वर्षी तुमची सरकी पण थोडीशी चुकीची ठरली, पण तरीही कारण उंच पीक आहे, उंच शक्यतो याच्यात घेऊ नये.
मग त्याच्यामुळे नाही पडलं. चुकीच ठरली. हां. हां.
दुसऱ्या वर्षी तुम्ही सोयाबीन केलं, ते पण तुम्ही 3 महिन्यामध्ये हार्वेस्ट केलं.
हार्वेस्ट करून टाकलं.
कपाशीच फक्त तुम्ही डिसेंबरपर्यंत चालवली आणि उन्हाळ्यातही काही घेतलं नाही.
डिसेंबर.
दुसऱ्या पावसाळ्यात तुम्ही फक्त सोयाबीन घेतली, तिसऱ्या पावसाळ्यात नाही, उन्हाळ्यात नाही, आणि हे चौथा आता आला आहे आपल्यासमोर.
काहीच नाही, काहीच नाही परत. हां. आलाय आता. हां.
तर याचा फायदा हा सगळ्यात जो घेर बनला तुमच्या झाडांना, खूप फांद्या फुटल्या, हे सगळा विषय तुमचा आंतरपिकाचा आहे.
आंतर.
आंतरपीक तुम्ही कमी घेतलं, जरी तुमच्याकडे पाणी सिंगल लाईनवर तुम्ही याला ॲडजस्ट केलं आहे, तरी पण हे सगळं आंतरपीक न घेतल्याचा फायदा आहे.
हं. हं.
आणि झाडं हे तुमचे 15 बाय 15 आहे, तरी झाडं बघा एकत्र <laughs> चिटकलेत आता.
हं, हं. जवळच आली डायरेक्ट.
याच ठिकाणी जर तुमचं 13 बाय 13 आणि 12 12 असतं तर तुम्हाला यात चालतं चाललं नसतं.
दुसऱ्याच वर्षी साहेब याची कटिंग केली बरं का लई मी.
दुसऱ्याच वर्षी आपण कटिंग पण करायला लागली होती की एकत्र चालल्या होत्या फांद्या म्हणून.
दुसऱ्या वर्षी. हो. एकत्र म्हणजे, आणि त्याचं घेर मोठा दिसत होता ना, आणि मला असं येता जाता एकूण समजलं होतं का कटिंग केलेलं चांगले फोटो फुटते असं होते.
हो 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 हां, तर तो टॉप तुम्ही मारला असेल चांगला ना, त्याच्यामुळं तुम्हाला हे फुटवे भरपूर निघाले, म्हणजे हा कटिंगचा फायदा पण आहे.
मग त्याच्यामुळे दुसऱ्याच वर्षी केलं. हा. भरपूर मिळाले होते का. हा.
तर अशा प्रकारे बाकी शेतकऱ्यांनी जर अशा प्रकारे यांच्यासारखं नियोजन केलं, शेणखत चांगलं, सगळ्यात महत्त्वाचं शेणखत, तर शेणखतामुळं पण तुम्हाला हे ग्रोथला याला फायदा झाला.
मी 3 वर्ष याला शेणखत लय घातलं होतं. भरपूर घातलं होतं. हो. फायदा झाला. हां.
आणि तरी तर आपल्या यावेळेस 7-8-10 लाईनीच फुटलेल्या होत्या.
ह्यावेळेस हा 7-8 लाईनच फुटले होत्या. 140, 175 झाडं फुटले होते सारे.
175 झाडामध्ये आपण एक 900 कॅरेट हार्वेस्ट केला आणि 100 कॅरेट गळाला.
140 बांधले होते आणि 5-25 30 झाडं असे. हां. गळाले असते.
एक म्हणजे 1000 कॅरेट 20 टन माल आपण याच्यात काढला आहे 140 झाडामध्येच.
हो. हो.
ओके, चला धन्यवाद.